नमस्कार. आज आपण एका अम, अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप महत्त्वाचा आहे आणि शिक्षण क्षेत्रासाठी काय म्हणतात त्याला एक मोठा धोका बनत चालला आहे.
हो.
बनावट शैक्षणिक वेबसाईट्स. आता बघा ना, नुकतंच उत्तर प्रदेशात एक प्रकरण समोर आलं.
हो, मी ऐकलं त्याबद्दल.
अगदी सरकारी बोर्डाच्या वेबसाईटसारखी हुबेहूब दिसणारी वेबसाईट बनवली होती आणि लोकांना विश्वास बसावा म्हणून मुख्यमंत्री, मोठे अधिकारी यांचे फोटो वापरले होते.
बापरे, म्हणजे किती गंभीर आहे हे.
हो ना. आणि यात फक्त पैसे जात नाहीत लोकांचे, तर त्यांची वैयक्तिक संवेदनशील माहिती पण चोरीला जाऊ शकते. तर आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे हा सायबर गुन्हा कसा होतो, काय पद्धती आहेत, कोण जास्त बळी पडतं आणि हो, यावर उपाय काय, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
सायबर सुरक्षा तज्ज्ञ असं सांगतायत की गेल्या पाच वर्षांमध्ये हे प्रकार खूप वाढले आहेत शिक्षण क्षेत्रात.
खरंय, हे आता सायबर गुन्हेगारांसाठी एक म्हणजे सोपं लक्ष्य झालंय.
हां.
आणि ते खूप वेगवेगळ्या पद्धती वापरतात. म्हणजे बघा, काही वेळा प्रसिद्ध विद्यापीठं किंवा कॉलेजांच्या नावाखाली बनावट वेबसाईट्स तयार करतात.
अच्छा.
त्याला आपण बनावट प्रवेश पोर्टल म्हणू शकतो. तिथे मग प्रवेश अर्ज भरा, फी भरा असं सांगतात.
आणि लोक भरतात पैसे?
हो, कारण वेबसाईट अगदी खरी वाटते. तसंच बनावट परीक्षा पोर्टल पण असतात. बोर्ड परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षांच्या नावाखाली नोंदणी करायला लावतात, प्रवेशपत्रासाठी शुल्क मागतात.
अच्छा.
पण सगळ्यात धोकादायक वाटतो तो म्हणजे स्कॉलरशिप पोर्टल घोटाळा.
शिष्यवृत्तीच्या नावाखाली.
हो, कारण तिथे फक्त पैसे जात नाहीत, तर विद्यार्थ्यांकडून त्यांची सगळी वैयक्तिक माहिती, अगदी बँक डिटेल्स पण घेतले जातात.
अरे देवा, म्हणजे याचा खूप मोठा गैरवापर होऊ शकतो पुढे.
अगदी. पण मला एक प्रश्न पडतो, इतक्या सहज कसं काय लोक, म्हणजे विद्यार्थी आणि पालक, या जाळ्यात अडकतात? तंत्रज्ञान तर इतकं पुढे गेलंय. हम्म, चांगला प्रश्न आहे. याचं एक मोठं कारण म्हणजे शिक्षण क्षेत्रात सगळं आता डिजिटल होत चाललंय. अवलंबित्व खूप वाढलंय.
हो, प्रवेश प्रक्रिया, निकाल सगळं ऑनलाईनच असतं आता.
बरोबर. पण या डिजिटल वापराच्या वेगाच्या तुलनेत सायबर सुरक्षेबद्दलची जी जागरूकता आहे, म्हणजे सायबर साक्षरता म्हणूया, ती खूप कमी आहे.
अच्छा.
विशेषतः लहान शहरांमध्ये किंवा ग्रामीण भागातले लोक बऱ्याचदा काय करतात, गुगलवर सर्च केलं की जी पहिली लिंक येते किंवा सोशल मीडियावर काहीतरी दिसलं की त्यावर पटकन विश्वास ठेवतात.
हा, पडताळणी न करताच क्लिक करतात.
अगदी. आणि नेमकं हेच सायबर गुन्हेगार हेरतात. त्यांना माहितीये की इथे माहितीच्या अभावामुळे लोक सहज फसतील.
म्हणजे तंत्रज्ञान वापरतोय पण ते सुरक्षित कसं वापरायचं हेच माहीत नाही अनेकांना.
बरोबर.
पण यावर कायद्याचा काही वचक नाहीये का? म्हणजे हे गुन्हे नाहीत का?
अर्थातच आहेत. आपल्याकडे I T कायदा दोन हजार आहे, नवीन सायबर सुरक्षा नियम पण आहेत. हे सगळे या प्रकारच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठीच आहेत.
मग अडचण कुठे येते?
अंमलबजावणीत आव्हानं आहेत. म्हणजे बघा, अनेकदा या बनावट वेबसाईटचे सर्व्हर भारतात नसतात, ते कुठल्या तरी दुसऱ्या देशात होस्ट केलेले असतात.
अच्छा, म्हणजे आपल्या कायद्याच्या कक्षेबाहेर.
एक प्रकारे.
आणि शिवाय हे लोक हुशार असतात. ते सतत डोमेन नावं बदलत राहतात. त्यामुळे आज एक वेबसाईट ब्लॉक केली तर उद्या ते दुसऱ्या नावाने उभी करतात.
म्हणजे त्यांना शोधणं आणि त्यांच्यापर्यंत पोचणं खूप कठीण आहे.
हो, तपास यंत्रणांसाठी हे खूप किचकट आणि वेळखाऊ काम आहे.
या परिस्थितीत मला वाटतं सायबर गुन्हेतज्ज्ञ आहेत डॉक्टर निशांत सावंत, त्यांचं मत महत्त्वाचं ठरू शकतं. त्यांनी काय म्हटले याबद्दल?
हो, डॉक्टर सावंत एक खूप महत्वाचा मुद्दा सांगतात. ते म्हणतात की या बनावट वेबसाईट्स म्हणजे फक्त वरवरची फसवणूक नाहीये.
म्हणजे?
हा एका मोठ्या डेटा चोरीच्या रॅकेटचा भाग असू शकतो किंवा एक संघटित सायबर गुन्हेगारी नेटवर्क असू शकतं. जी माहिती चोरली जाते ती डार्क वेबवर विकली जाऊ शकते किंवा अजून गंभीर गुन्ह्यांसाठी वापरली जाऊ शकते.
अरे बापरे, हे तर खूपच धोकादायक आहे.
म्हणूनच ते एक उपाय सुचवतायत की शिक्षण विभाग आणि सायबर सेल यांनी मिळून एक केंद्रीय अधिकृत पडताळणी पोर्टल तयार करावं.
म्हणजे व्हेरिफिकेशन पोर्टल.
हो, जिथे कोणीही कुठलीही शैक्षणिक वेबसाईट टाकून ती खरी आहे की खोटी हे लगेच तपासू शकेल.
ही कल्पना चांगली आहे, म्हणजे एक सोपा मार्ग मिळेल लोकांना खात्री करण्यासाठी. पण फक्त हे पोर्टल किंवा कायदेशीर कारवाई पुरेशी ठरेल का?
नाही, अजिबात नाही. जसं तुम्ही म्हणालात, केवळ तांत्रिक किंवा कायदेशीर उपाय पुरेसे नाहीत.
मग आणखी काय करायला हवं?
दोन गोष्टींवर भर द्यावा लागेल. एक म्हणजे मोठ्या प्रमाणावर डिजिटल साक्षरता वाढवणं.
म्हणजे लोकांना जागरूक करणं.
अगदी. वेबसाईट खरी आहे की खोटी हे कसं ओळखायचं, म्हणजे यू आर एल नीट बघणं, H T T P S आहे का पाहणं, वेबसाईटवर दिलेली संपर्क माहिती खरी आहे का तपासणं, कोणती माहिती ऑनलाईन शेअर करावी, कोणती नाही, हे सगळं विद्यार्थी आणि पालकांना सांगावं लागेल.
हं, हे महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः शिक्षण संस्थांनी, म्हणजेच शिक्षण मंडळं, विद्यापीठं यांनी त्यांच्या अधिकृत वेबसाईट्स अजून सुरक्षित करायला हव्यात.
त्यांनी स्वतःची सुरक्षा वाढवायला हवी.
हो, त्यासाठी आधुनिक सायबर सुरक्षा प्रोटोकॉल वापरणं, नियमितपणे सिक्युरिटी ऑडिट करणं आणि शक्य असेल तर डिजिटल वॉटरमार्किंगसारखं तंत्रज्ञान वापरणं, जेणेकरून त्यांच्या प्रमाणपत्रांची किंवा माहितीची नक्कल करणं कठीण होईल.
म्हणजे एका बाजूला लोकांची जागरूकता वाढवायची आणि दुसऱ्या बाजूला संस्थांनी आपली तांत्रिक सुरक्षा मजबूत करायची.
बरोबर. दोन्ही गोष्टी एकत्र व्हायला हव्यात.
हं.
थोडक्यात काय, तर एका बाजूला सायबर साक्षरता कमी आहे आणि दुसऱ्या बाजूला डिजिटायझेशन वेगाने वाढत आहे. यामुळे विद्यार्थी आणि पालक असुरक्षित आहेत. यावर मात करण्यासाठी जागरूकता आणि तांत्रिक सुरक्षा या दोन्ही पातळ्यांवर आपल्याला एकत्रितपणे काम करावं लागेल. कोणतीही ऑनलाईन शैक्षणिक माहिती वापरण्याआधी ती खरी आहे ना हे तपासणं आता खूप गरजेचं झालंय.
अगदी. या सगळ्या चर्चेतून एक शेवटचा विचार मनात येतो. आपण व्यक्ती म्हणून काय काळजी घ्यायची यावर बोललो, संस्थांनी काय करायचं यावर बोललो. पण ज्या मोठ्या सर्च इंजिन कंपन्या आहेत, गुगलसारख्या, ज्यांच्यामुळे कदाचित या बनावट साईट्स लोकांपर्यंत सहज पोचतात, त्यांच्या अल्गोरिदममध्ये काही बदल करणं शक्य आहे का?
हं.
म्हणजे अशा संशयास्पद साईट्स आपोआप खाली ढकलल्या जातील किंवा त्यांना काहीतरी फ्लॅग लागेल, जेणेकरून सामान्य, कमी साक्षर वापरकर्त्यांचं संरक्षण होईल.
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. प्रणालीगत बदलाची गरज आहे का यावर नक्कीच विचार करायला हवा.
बरोबर, याचा विचार करायला हवा.